ये बघ, यांना बोलताना सगळं ओपनचं प्लेअर आहे का हे बघा. ये chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece. Finally आज भेटलो ना चिकन लेग पीस.
मस्त ना?
हा.
जबरदस्त.
प्रकाश टोले आज बोलतोय.
बोलायला शिक रे.
अरे.
पहिल्यांदा बोलायला शिक रे.
अरे, प्रकाश टोले बोलतोय आज टोल्यावर. ए अमन, कुठला कलर पाहिजे?
भगवा कलर आला.
हा.
संध्याकाळपर्यंत मुक्त वरली.
बॉलर कसं होतं?
Lollipop, lollipop.
So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आजचा ब्लॉग एकदम हटके होणार आहे. हटके म्हणजे आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आज आपल्या मॅची आहेत आणि आज सर्व आपले जेवढे यूट्यूबर, रील्सवाले, जेवढे कलाकार आहेत तेवढे येणार आहेत आज आपली मॅच खेळायला पण, मॅच बघायला पण. जसं जतीन म्हात्रे.
हा, जतीन म्हात्रे.
जतीन म्हात्रे. जतीन.
तर मी पण चाललो मॅच बघायला. सॅमी दादाची सपोर्ट करणार आहे. सॅमी दादाला मॅच बघायला खूप मजा नाही आहे ना. नक्की बघा तुम्ही पण मॅच आणि एन्जॉय करा ब्लॉग हा.
तर गाईज, तुम्ही त्याचा कबूतर तर बघितलं असाल, जाम भारी कबूतर आहे. त्याला मी बोललो, भाई, मला पण एक पिल्ला दे, पण शिकवलेला दे, म्हणजे मी पण कसा रोज त्याच्यासोबत खेळन, मस्त ब्लॉग वगैरे बनवत जाईन, रील्स वगैरे बनवत जाईन. देशील ना मस्त एकूच पिल्ला?
100%. आता नक्की जेव्हा शिकवीन ना तेव्हा देणार.
चालेल चालेल. तर मग आज भाई मॅचचा एन्जॉय कसा करशील?
एन्जॉय एक नंबर होणार, कारण की सर्व कलाकार म्हणजे एकत्र येणार आणि बघायला खूपच मज्जा सुद्धा येणार आहे ना. तुम्ही पण बघा हा ब्लॉग, तर खूपच भारी वाटणार आहे. म्हणजे असा पहिल्यांदा कुठेतरी असे म्हणजे कलाकार, रील स्टार, युट्यूबर एकत्र बघायला भेटतील.
एकत्र येणार आहेत. हा.
तर बघा तुम्ही.
कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक हे बघा, ह्यो जो क्षेत्र आहे याच्यामध्ये दुश्मनी भरपूर वाढतात, पण आज दुश्मन पण एका टीममध्ये असतील आणि चांगले पण एका टीममध्ये असतील. तर चला, मजा येणार आहे बघायला मॅच आणि जबरदस्त मॅच येणार आहे. आणि खरंच केडी, स्वप्नील, मयूर नाईक, अक्षय पाटील, तुम्हाला thank you so much. आज तुम्ही कलाकारांसाठी ज्या मॅची ठेवल्या आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सल्यूट आहे. कारण की बघा, भरपूर असे कलाकार आहेत आपले, खेळणारे आहेत, कला आहे प्रत्येकाच्या अंगात. पण आज जी कला आहे प्रत्येकाची, आज प्रत्येकाची कला आपल्याला लाईव्हला दिसणार आहे आणि प्रत्येकाला मैदानामध्ये प्रत्येक खेळाडूला जे प्रेक्षक येणार आहेत त्यांना दिसणार आहे आज प्रत्येकाची कला. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच राहा.
सो फायनली काय आता मैदानात पोहोचलो. मैदानात पोहोचल्या पोहोचल्या आपला भाई कटला आणि बागडा आणि दर्शन झालेलं आहे. <laughs> बड्डेला भेटलेलो ना, आज पण भेटलो. तसेच आपले कोंबड्यांचे जीव घेणारे आणि बकऱ्यांचे जीव घेणारे आणि चिंबोऱ्यांचे जीव घेणारे आपले chicken leg piece, chicken leg piece, Chicken leg piece finally आज भेटलो ना चिकन लेग पीस.
मस्त ना?
हा.
जबरदस्त.
चला मग आता काय, नुसत्या उपटी घालायच्या आज. आज नुसत्या उपटी घालायच्या बोलावर, बाकी काहीच करायचं नाही. तर चला गाईस, चाललो आता मी पण मैदानात जाता, मैदानात जाऊन सगळ्यांना भेटताव, मस्त मजा बिजा करताव. तसंच माझा मित्र पथिक प्रगारे सिंगर, आपले महाराष्ट्राचे लाडके सिंगर आहे.
धन्यवाद.
ही इथं बोल होतो ना मगाशी.
काय दिसतो जायला.
चला चला गाईस, प्रकाश टोले आज बोलतोय.
बोलायला शिक रे, पहिल्यांदा बोलायला शिक रे.
अरे प्रकाश टोले बोलतो आज टोल्यावर, अरे टोल्यावर बोलतो टोळाच देणार बोलतोय. बाबा बॅट बी जेवण ले भाई, कुठं जाते? सचिन जवळ चालता का विराट जवळ चालता?
त्या जाऊन दे, म्हशाला कधी येणार त्या सांग.
हा, चल जाऊ, चल.
हा?
चल जाऊ.
शुक्रवारी.
चालेल, चल.
फोन करतो तुला.
चालेल.
शुक्रवारी ये.
नक्की नक्की. हा.
चला मशाला भेटू.
ए काय बोलतो मग?
बॉलिंग बघा, आम्हाला जोर अजिबात लागू नका. आमचा कॅप्टन आहे भाई, प्रसाद भाऊ.
असू दे तो कॅप्टन, इकडे सॅमी कालन कॅप्टन. चला बघूया कोण विजय होतो.
आता लावू, चला मॅच, चला.
चला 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 चला.
लावचा टोपो बरोबर.
चला पोरा पोरी.
चल, 30ची.
30 रुपयाची.
30 रुपयाची.
तीन वडापाव येतील.
बस झालं.
चला गाईस, तीन वडापाव येतील. मॅच लावले. ए हिला लॉक कर गाडीला, कुठे आला? ए लॉक कर दिला.
सुंदर चेंडू भिरकावला.
इथे आलेले आशिष शिर्के, ऋतिका शेलार, इथं पेडणेकर यांची मॅच चालू आहे. आणि इथं पाकिस्तान वरून आलेले आहेत, पाकिस्तान वरून अपूर्वा पाटील, सेम त्यांच्या सारखे दिसते बघा, गोरी बिरी <laughs> पाकिस्तानी. चला इकडे येशू.
आपल्या आगरी भाषेना म्हणून आज मी काहीतरी वेगळा झाला पाहिजे.
वाहू दे.
निश्चितच परमेश माळींनी जास्त सराव केला.
काही इथं नुसतं जोर हा?
म्हणजे ही सवय नव्हती का?
अरे निव्वळ खायला आली, खायला.
क्रिकेट खेळायची.
किती खाल्या खरं सांग? पाच खाल्या.
32 धावा झालेल्या आहेत.
काय पाच खाल्या का नाही? गप तू, गप तू.
18 चेंडू 17 धावांची आवश्यकता.
नाही ना तो.
आता मात्र प्रवीण मसीची.
शाळेत ए मग कुठला कलर पाहिजे?
भगवा हे बघ, ह्यो कलर चल टी-शर्ट घालून आला.
हा.
संध्याकाळपर्यंत मुतस्तवर लिंबू सरबत.
ए मुत्त तिथपर्यंत लिंबू सरबत आहे बघा गाईस, आमच्या प्रोड्युसरने मुत्त तिथपर्यंत लिंबू सरबत ठेवले. तुमचं काय म्हणणं? तुमचा प्रोड्युसर कुठे आहे? हा जेलाना ना गाणी बिनी बोलायला.
आमच्या प्रोड्युसरनी तीन गावठी कोंबडे.
हा.
हा ना, सिलेंडरचा गॅस बरोबर आहे.
बाई इथं मुत्त तिथपर्यंत लिंबू सरबत प्यायची.
पर्यंत कोंबडे.
चला काही यांची ना आमचीच मॅच होणार आहे. बघू आता कोण कसं खेळतात आणि कोण नाही. मजा येणार, जाम मजा येईल आज. नक्की बघा तुम्ही, बघा हे आपली टीम बघा भाई कसं.
अख्खे अख्खे
हा, बघा गाईस, आमचाच बॅनर.
पैसा पैसा बोलताय.
हा, हे बघा बॅनर बघा भाई, आमचा बॅनर बॅनर बघा. या याला बोलतोय ना आम्ही नाद केला नाद. चला आता आम्ही पिता मस्त निंब दरबात निंब दरबात निंब दरबात.
पाहुणे किंवा तुमच्या शोज असतात, पण आज इथे खेळाडू म्हणून आलेले आहात, तर तुमच्या या खेळाडू समूहासाठी तुम्हाला आमच्या या कलाकार प्रेमी लीगकडून शुभेच्छा.
प्रमुख पाहुणे बघा, प्रमुख पाहुणे टी शर्ट बी नाही घालीत. नाही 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 गाईज, हिने ना भारी कपडे घालून आले ना, म्हणून हिने टी शर्ट नाही घेतली.
टॉस आहे, एक टॉसचा बॉस आहे, तो टेल आहे आणि एक हेड आहे.
हा का? बाकीची लोक इथं खायला आले, पाच खाल्या बघा, तिकडे बघा किती खाल्या खायला ना, तिकडे मागे ठेवले बघा.
मी रवीना आणि एकूण नाव सांगतो मला तरी उभा उभा उभा
इनल पिनल
पिनल आहे ना, सकाळी 8 वाजल्यापासून खात नसते.
बाबा काही खरा नाही वाटत.
नवऱ्याला वालवला.
नवऱ्याला वालवला हेल्मेट घालू घालून. नाही, ही जाडी झाली.
टेल आलेला आहे.
हो, अरे लग्नाच्या अगोदर अशी होती, पतली पतली होती.
एक मिनिट, टॉस जिंकलेला आहे प्रसाद यांनी, काय निर्णय असेल?
टॉस जिंकलोय तशी मॅच पण जिंकू अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही पहिल्यांदा
नाही नाही, लाडू ही लाडू.
तर क्षेत्ररक्षण करणार आहे. शुभेच्छा तुम्हाला दादा, शुभेच्छा.
हा, अवकालीचे ए अवकालीचे चान्स भेटले
इंस्टाग्रामवरून किंवा कुठला आणि कुठला प्रोडक्शनचा काही तुमचा जो फील्ड असेल त्याचा
गाईस.
रवीना फील्ड असेल त्याच्यावरून लोकांची करमणूक करतच असाल, पण आज कलाकारांसाठी तुम्ही तुमच्या भाषेत शुभेच्छा द्या.
ए अवकालीचे ना चान्स भेटले म्हणून त्या चुमरी भरले. तुला काय वाटत? हा हा, गोव्याच्या वालू मात्या ना ती नाही तशी.
ज्या टीमचा सपोर्टर आहे त्या टीमचा कर्णधारच आलेला नाहीये.
ए अरे हा, दिसली दिसली.
दोन्ही टीमना माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा, नीट खेळा.
हा ना, नीट परा आणि ए प्रसाद टोले
जरी प्रसाद जिंकणार असेल, प्रसाद टोले जरी जिंकणार असेल तर त्याचा विरोधी आम्ही आहोत.
टोले तो काय बोलले माहितीये का? आज बोलतो टोल्यावर टोला नुसता.
या दोघांनाच शुभेच्छा कशाला, पूर्ण सर्व हे खेळाडू आहेत तर सगळ्या खेळाडूंनाच शुभेच्छा द्या ना तुम्ही, मग तुमच्याच भाषेत द्या.
आणि कोणाच्या म्हणजे ह्यांच्याच याच्यात नाही, मी दोन्ही टीमना शुभेच्छा माझ्याकडून.
हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानात ताबा घ्यायचा आहे.
गाईस, आमच्या टीमला सपोर्ट करण्यासाठी अक्षता इकडे ना, अश्विनी जोशी, अजून भाई तुझ्यावर लय अपेक्षा होती पण तुम्ही काहीच नाही केलं रे.
काही केलं ना, धावा मारल्या ना भाई, धावा जास्त होता काय करणार?
हो काय भेला. बाकी ऋतिका शेलार, भाविका आपल्या टीमला सपोर्ट करायला होते, पण काय करणार, समोरची टीम बघली तर बापो नुसतं भांडीत पोटीत ते नुसतं सगळं खेळाडू लिहिलं बघित काय कसं खेळाडू लिहिलं त्यावेळी
गोटा गोटा गेला हे सगळा कलाकार सांगून सगळं प्रॉपर बॅटर आणले.
सगळं. आणि खरंच कलाकार म्हणून काहीच नाही, सगळं प्रॉपर बॅटमन प्रॉपर बॅटमन असं नाही करायचा. कलाकार तर कलाकारच केला जा. जाऊ दे आता, आता इथून निघतो. ए उद्या याल की नाही? उद्या
सपोर्टर आमचे. हे कसं वाटलं तुला आजची मॅच बघून?
खूप आनंद झाला गाईस. आम्ही आमचा पक्का 100% दिला आम्ही.
हा.
विषय माहिती आहे का, समोरची टीम स्ट्रॉंग होती.
हा.
100%ची 10% राहिला, बाकी सगळं चुकलं डायरेक्ट.
चला ए या का हगला कर ये चिटिंग आहे का नाही?
तर कसं वाटलं काय म्हणजे आउट नव्हतो मी.
हा तुला आउट का घेतला?
आउट अरे उकलेलो कोणताही काय दिलं 500 किशान 500 दिलं.
आम्हाला वाटलं घराच्या लागू तू करे. ए मला वाटलं घराच्यालाच तू, मला वाटलं घराच्याला घरा.
हे याला तर एकला घरा गेलो.
आवड झालं घरा गेलं.
अरे हा अंपायरला बोलो, आई शपथ अंपायर उकलोय.
हे ना हाडूक वाजले सर.
कोणता आउट? अरे लेग स्पिन होता. अरे लेग स्पिन केलता.
ए याचा हाडूक वाजला आणि याला आउट दिला. याचा शिवाचा हाडूक वाजला ना आउट दिला.
ए मी काय म्हणतोय
हा ए पण तू मला खरं सांग, ही आपली यांची कलाकारांची मॅच आहे का ओपन वाल्यांची मॅच आहे?
आता मी काय सांगू, मला प्लेअर अरे पण मला प्लेअरच नाही माहित गाईज, तर मी काय सांगू शकत नाही गाईज. गाईज काय झालं माहितीये का, एक चेंडू 7 निश्चल, एक चेंडू 6 धावा असताना बंटी उतरलेला, सकाळी आलता, संध्याकाळ धरती बॅटिंगला बॉल नाही. ए बॉल जय बाबा की महादेव.
जय बाप्पाजी, जय बाप्पाजी. गाईस आपण जेवढा ब्लॉग घ्यायचा होता तेवढाच ब्लॉग घेतले, बाकी काही घेतला नाही. मजा मस्तीतच घेतो.
Sammy आपल्याला बॉक्स लागत.
हा थांब, हा बोल. याला सिगरेटचा बॉक्स पाहिजे.
दादा माझा बंटी दादा, एकच दादा बंटी दा, अश्विनी ताई, एकच ताई, अश्विनी ताई संध्याकाळी सोय आहे.
हा अश्विनी ताई.
काय काय लागेल सांगून ठेवा.
अरे तिकडे टीम मीटिंग चालली बघ. अरे तिकडे टीम मीटिंग चालली, आपण परत चांगलं बारके पोरांना फसवले आणि बोलतोय.
मॅनेजमेंट बा अश्विनी ताई यांच्याकडून संध्याकाळी
ए चलो बाय बाय. कोणत्या वर पाहिलं तुम्ही?
युवाच्या बरोबर आलोय.
कोणत्या युवराजच्या वर पाहिले?
युवी.
ओके ओके, जावा जावा मग, बाय बाय.
आता नाही का ना टीम मॅच?
उद्या आहे ना आपली?
आता नाही.
नाही आता कालो का खेळशील?
अच्छा मग नाही ना आता बघू, मी आली तरी नाही.
उद्या उद्या. हा ये ना काढू ये ना. ये बा यांना बोलताना सगळं ओपनचं प्लेअर आहे का? हे बघा, ये न एक तरी चेहरा आहे का रील्स वाला?
काटा कसा करला काटा ऑर्केस्ट्रा वाला, ऑर्केस्ट्रा वाला, रील्स वाला ना, बिना रील वाले घेऊन जिंकतात ते.
बिना रील वाले जेवण जिंकले.
ऑलराऊंडर.
यो कॉमेडी वाला यो.
हे खरं कलाकार, हे खरं कलाकार.
यांना बी हरवलं ना तुम्ही म्हणून. हा हा, आम्हाला हरवला. आमचं बॉलर एक नंबर देत होता का नाही? हा? ए पण आमचं बॉलर कसं होतं? चला गाईच, निघालो घरी आणि श्रुतीने पण इथून ओला पकडलेली. आता ती ओलाला जाणार आहे. तू एकटी चालती? भाऊ होता ना तुमचा?
दादा गेला.
दादा गेला ना?
हा, गेला.
तेच बरं.
खूप टाइम झाले.
मजा आली का मॅच बघायला?
हो, तुम्हाला.
ती नीट उतार, तिकडून यायची गाडी बिडी. तर चला गाईज, आता मी पण चाललो घरी.
चलो, बाय बाय.
चल, बाय बाय.
बाय, नीट जा.
हो, चला गाईज, आलेलो आता पलावमध्ये. मॅच खेळून आलो, त्याच्यानंतर पलावमध्ये आलो, मस्त पैकी कॉफी बिफी पिली. ए टकल्या मामा, टकला का रे गेलता?
काकू.
हा.
काकू.
काकू, काकू ऑफ झाली. काय बोलतो मा? अच्छा है. वडापाव मध्ये किती सोडा टाकतेस? खरा बोल जरा, खरा बोल. अरे तू वडापाव खाला ना, आवरा तुला सांगता ढेकर येतात ना, पूर्ण ऍसिडिटी होते त्याच्यामध्ये.
सांगतो मी.
खरा सांग, किती सोडा टाकतेस?
खरं सांगतो मी.
राईट सोडा ना?
तुम्ही टेस्ट करा.
हा.
तुम्ही टेस्ट करू.
हा.
खरं सांगतो मी.
चला तर गाईज, चाललो आता घरी. घरी जातो आणि फ्रेश वगैरे होतो. फ्रेश होऊन लगेच जायला लागेल जेवायला. कुठं तरी जेवताव, तर मग डायरेक्ट ब्लॉग एडिट करायला येणार. 3 दिवस झालं ब्लॉग अपलोड केलं नाही. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. पुढे ब्लॉग होईल किंवा नाही होणार नाही, ते इथं स्टॉप पण होऊ शकतं, पण तुम्ही कंटिन्यू करत राहा.